Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. डाँक्टरच्या हलगर्जीपणामुळे प्रसुतीनंतर बाळ दगावले, गुहागर ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. गुहागर तालुक्यातील वरवली गावातून प्रसुतीसाठी आलेल्या महिलेला बराच तास ताटकळत ठेवल्याने प्रसुतीनंतर बाळ दगावल्याचा प्रकार गुहागर ग्रामीण रुग्णालयात काल घडला. या प्रकरणी येथील वैद्यकीय अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा व निष्काळजीपणा समोर आला असून त्याने आपली चूक कबूल केल्याने व नातेवाईकांच्या आक्रमक पवित्र्यामुळे गुहागर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुहागर तालुक्यातील वरवली गावातील शिंदे नामक महिला प्रसुतीसाठी गुहागर ग्रामीण रुग्णालयात काल पहाटे 5 वाजता दाखल झाली होती. सकाळी 8 वाजेपर्यंत या महिलेची प्रसूती झाली नव्हती. त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी तिला प्रसूतीसाठी इतर रुग्णालयामध्ये नेण्याचे ठरवले. मात्र ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी हजारे यांनी त्यांना जाण्यास नकार दिला. स्वतः डॉक्टरनेही आपली चूक मान्य केल्याने नातेवाईकांकडून यावेळी सांगण्यात आले. या प्रकरणी अधिक तपास गुहागर पोलिसांकडून सुरू आहे.
आमच्या सुनबाईच्या पोटामध्ये 2च्या दरम्यान दुखायला लागलं रात्री. त्यानंतर 5, 5:30च्या दरम्यान आम्ही ग्रामीण रुग्णालय गुहागरमध्ये तिला या ठिकाणी घेऊन आलो. इकडे घेऊन आल्यानंतर संपूर्ण डॉक्टर वगैरे, काय नाव त्यांचं, हजारे डॉक्टर तिथे हजर झाले आणि त्यानंतर त्यांनी पाहिलं की डिलेवरी इथे होऊ शकते. आणि डिलेवरी होत होत असताना नंतर आम्हाला जाणवलं की ह्यांच्यामध्ये काय तथ्य काही नाही. ते जोरजोराने पेशंट बोंबटत होतं आणि त्या वाट्या डॉक्टरांना आम्ही म्हणालो स्वतः, सर जर तुम्ही आम्हाला जर पुढे न्यायची मुभा देत असाल तर आम्ही पुढेही घेऊन जातोय, तर तसं काही गरज भासणार नाही, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. तर मग हा सारखं सारखं तुम्ही काय हे करताय? तरी पण त्यांनी सांगितलं तुम्ही चिंता करू नका, दोन्ही जीव चांगले मिळतील, शाबीत मिळतील, याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा, अशा प्रकारे हजारे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर थोड्या 11, 12, 11:30च्या दरम्यान तिला लय प्लॅनिंग व्हायला लागलं आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या काय उपाय होत नव्हते आणि मग डेरे डॉक्टरांना त्यांनी बोलवून घेतलं आणि डेरे डॉक्टरांना बोलवल्यानंतर त्यांनी डेरे डॉक्टरांनी स्वतः तिची सुटणूक केली. म्हणून एक तरी आमचा जीव वाचला. बाळ गेलं तर गेलं, एक जीव आमचा वाचला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा आमचा बाळ प्राणाला मुकलेला आहे. त्यांच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं आमचं जनसमुदायांचं म्हणणं आहे, आमची मागणी आहे.